जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय दहावा, विभूती योग, श्लोक सदतीसावा.
वृष्णीनां वासुदेवोऽस्मि पाण्डवानां धनञ्जयः मुनीनाम् अपि अहं व्यासः कवीनाम् उशना कविः। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, वृष्णी किंवा यादवांच्या वंशजांपैकी मी वासुदेव आहे. पांडवांमध्ये मी अर्जुन आहे. महर्षींमध्ये मी व्यास महर्षी आहे आणि सर्व ऋषींमध्ये मी शुक्राचार्य आहे. श्रीमन नारायण थेट यादव वंशात वासुदेव म्हणून अवतरले. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते वासुदेव आहेत आणि स्वतः श्रीमन नारायण आहेत आणि त्यांनी वासुदेवाच्या रूपात अवतार घेतला आहे. अर्जुन हा श्रीकृष्ण परमात्म्यांचा जिव्हाळ्याचा भक्त आहे. सर्व उपनिषदांचे सार असलेल्या श्रीकृष्ण परमात्म्यांकडून Gita प्राप्त करण्यासाठी अर्जुनाने पुरेसा आशीर्वाद मिळवला आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो अर्जुन आहे आणि त्यांनी अर्जुनामध्ये त्यांचे उच्च तत्व किंवा त्यांचा अंश ठेवला आहे. व्यास महर्षींनी वेदांना श्रीमन नारायण यांचे परिपूर्ण ज्ञान देणाऱ्या विभागांमध्ये विभागले. तसेच व्यासांनी जगाला सर्वोत्कृष्ट महाकाव्ये आणि दंतकथा प्रदान केल्या, ज्या त्या वेदांच्या सहज आकलनासाठी उपयुक्त आहेत. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते व्यास महर्षी आहेत आणि त्यांनी त्या व्यास महर्षींमध्ये त्यांचा अंश ठेवला आहे. शुक्राचार्य हे अत्यंत विद्वान ऋषी होते, जे त्यांच्या नीतिशास्त्रातील निपुणतेसाठी प्रसिद्ध होते. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते शुक्राचार्य आहेत आणि त्यांनी त्या शुक्राचार्यांमध्ये आपले तत्व किंवा आपला अंश ठेवला आहे.
आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे स्मरण करून जेव्हा आपण वासुदेव, अर्जुन, महर्षी व्यास आणि शुक्राचार्य ही नावं ऐकतो तेव्हा त्यांच्यामध्ये श्रीकृष्ण परमात्म्यांची उच्च आणि दिव्य असा अंश आहे हे ओळखून आपण श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनण्याचा प्रयत्न करूया. आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
वृष्णीनां वासुदेवोऽस्मि पाण्डवानां धनञ्जयः मुनीनामपि अहं व्यासः कवीनां उशना कविः. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव, अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज.
जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद् Gita देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
वृष्णीनां वासुदेवोऽस्मि पाण्डवानां धनञ्जयः मुनीनाम् अपि अहं व्यासः कवीनां उशना कविः. ॐ वृष्णीनां वासुदेवोऽस्मि पाण्डवानां धनञ्जयः मुनीनामपि अहं व्यासः कवीनां उशना कविः. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.